नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे अक्षय तृतीया आणि आजचा हा मुहूर्त 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा. आणि आजची पूजा जी आहे ती मी सुरू केलेली आहे. तर सर्वप्रथम मी आपल्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलेलं आहे आणि संपूर्ण देव्हाऱ्याची विधिवत पूजा केलेली आहे. तर आज घरातली संपूर्ण साफसफाईसुद्धा आपण करायची असते. तांदूळ घेतलेले आहेत थोडे, त्यावर हळद कुंकू वाहून अक्षदा वाहून हा करा मांडलेला आहे, जो तांब्याचा किंवा पितळेचा असेल तरीसुद्धा चालतो. आणि त्याला समोर स्वस्तिक काढलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता खडा मीठ घातलेला आहे आधी, त्याच्यानंतर लवंगा घातलेल्या आहेत 11 आणि सोन्याची अंगठी, नाणी जी असतात ती 5 नाणी घेतलेली आहेत. आपण असे अंक घ्यायचे कुठलीही वस्तू कऱ्यामध्ये घालताना, 5, 7, 11 अशा प्रकारच्या. आणि पैसेसुद्धा ठेवलेले आहेत, वेलची आणि अजून आपण एक गोष्ट टाकू शकतो त्याच्यामध्ये, ती म्हणजे आपल्या ज्या पिवळ्या कवड्या असतात त्या, तर त्यासुद्धा देवी आईला प्रचंड आवडतात. तर देवी आईला जे काही आवडतं ते सगळं काही आपण या अक्षय कलशामध्ये घालू शकतो आणि त्याची पूजा करू शकतो. तर मगाशीच मी आपल्या श्रीयंत्राचं कुंकुमार्चन केलं होतं, तर ते आता त्याच्या जागेवर स्थानापन्न झालेलं आहे. श्रीयंत्रामध्ये आपल्या महालक्ष्मी आईचा आणि आपल्या श्रीहरी विष्णूंचा वास असतो, तर त्याच्यामुळे त्याची ही पूजा करणं खूपच छान असं असतं. आणि ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुद्धा श्रीहरी विष्णूंचा आणि देवी लक्ष्मी आईचा वास अखंडपणे राहतो. आणि आजच्या दिवशी जी काही आपण पूजा अर्चना करतो ते त्याचं फळ आपल्याला अक्षय मिळतं, म्हणजेच अगदी आयुष्यभर मिळतं. आणि म्हणूनच ही पूजा करताना मनाने देखील आपण स्वच्छ असलं पाहिजे, प्रसन्न असलं पाहिजे. तर इथे Akshay kalash स्थापन करून झालेला आहे, त्याची विधिवत पूजा करून झालेली आहे. आणि कलशामध्ये प्रत्येक वस्तू घातल्यानंतर हळद कुंकू वाहायला अजिबात विसरायचं नाही. म्हणजे खडा मीठ घातलं तर त्याच्यावर हळद कुंकू वाहायचं, त्यानंतर नाणी घातली तर त्याच्यावर हळद कुंकू वाहायचं. अशा पद्धतीने कऱ्यामध्ये सगळं काही व्यवस्थित ठेवून आपण मग त्याची पूजा अर्चना करायची.
आणि नोटासुद्धा आपण ठेवतो. तर ह्या नोटा ज्या आपण ठेवतो कलशामध्ये त्या आपल्याला पाहिजेत तशा आपण ठेवू शकतो, म्हणजे 500च्या, 100च्या, 200च्या, पण त्यानंतर खर्च करायच्या नसतात. म्हणजेच त्याच्याने आपण सोनं किंवा चांदीची वस्तू खरेदी करू शकतो, पण आपण ती कुठलीही वस्तू त्याच्याने खरेदी करू शकत नाही किंवा ते पैसे कुणाला द्यायचेसुद्धा नाहीत. तर अशा पद्धतीने हे सगळं असतं. आणि आज आपण जी काही पूजा अर्चना केलेली आहे त्यानंतर वेळ येते ती आपल्या सेवेची. तर श्रीसूक्त म्हणू शकतो, त्याच्यानंतर विष्णू सहस्त्र नाम आहेत किंवा नामावली, तर या दोघांपैकी काहीही म्हटलं तरी चालेल. आणि जर तुमच्याकडे पुस्तक नसेल तर आपण श्रवण देखील करू शकतो. तर माझ्याकडे हे ग्रंथ आहेत आणि आज आपल्या गुरूंचीसुद्धा सेवा करायची. तर खरी गोष्ट ही असते आणि ते सत्यच आहे, ईश्वर आणि आपण माणूस या दोघांमध्ये गुरु असतात आणि जे सगळं काही आपली भक्ती वगैरे सगळं काही बघत असतात आणि ईश्वरापर्यंत पोचवण्याचं काम आपले गुरु करत असतात. त्याच्यामुळे गुरूंची सेवा कधीही विसरायची नाही. म्हणजे कुठलेही सणासुदीचे दिवस असतील, ईश्वराचं आपण सगळं काही करतो पण गुरूंना विसरायचं नाही. तर आज आपल्या स्वामींची सेवासुद्धा आपण करायची, म्हणजे जे काही आपल्याकडे जे ग्रंथ आहेत किंवा काय, आणि आपल्याने जेवढं होईल म्हणजे नामस्मरण तर ते सुद्धा करायचं. तर आज अन्नपूर्णा देवीलासुद्धा मी इथे व्यवस्थित असं पूजा वगैरे केलेली आहे, कारण अन्नपूर्णा देवीचा वाससुद्धा आपल्या किचनमध्ये आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये असणं महत्त्वाचं असतं. आणि अन्नपूर्णा देवी म्हणजेच आपल्या देवी आईचंच रूप आहे. तर अशा पद्धतीने अन्नपूर्णा देवीची सुद्धा छान अशी पूजा करायची आणि ती मी केलेली आहे. तर आपल्या देवाऱ्यामध्ये जी अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते तर तिचीसुद्धा आपण पूजा करायची असते. तर ती करून झाली आणि नंतर इथे मग मी शेगडीजवळ पूजा केलेली आहे. तर एका सबस्क्रायबर ताईंनी मला विचारलं होतं की तुमच्याकडे 14वा जो अध्याय आहे गुरुचरित्रातला तर तो आम्हाला दाखवा. तर तो माझ्याकडे हा आहे, हे पाहू शकता तुम्ही, असा आहे, खूप जुना आहे. त्रिवेणी प्रकाशन मुंबईचं हे पुस्तक आहे, हे ग्रंथ आहे. तर हे आपल्याला कुठल्याही पूजेच्या सामानाच्या दुकानामध्ये सहजच मिळतात हे ग्रंथ, तर तिथून देखील आपण घेऊ शकतो. तर सुरुवातीला गोरख कष्टोद्धरण स्तोत्र आहेत आणि ते झाल्यानंतर आपले जे गुरुचरित्रातील जो 14वा अध्याय आहे तो आहे. त्यानंतर श्री गुरुपादुकाष्टक आहे.
आणि सगळ्यात शेवटी आपल्या दत्तगुरूंची आरती आहे. तर अशा प्रकारे हा 14वा अध्यायाचा जो ग्रंथ आहे तो माझ्याकडे आहे. तर आता आहे आज शनिवार आणि दुसऱ्या दिवसाची ही प्रसन्न अशी सकाळ झालेली आहे. तर आज देखील मी पूजा वगैरे विधिवत अशी करून घेतली. जे आपण Akshay kalash स्थापन केलं होतं तर त्याचं काय करायचं, तर दुसऱ्या दिवशी व्यवस्थित अशी विधिवत पूजा करायची, हळद कुंकू वाहायचं आणि नमस्कार करायचा, दीप आणि धूप ओवाळून घ्यायचं, अगरबत्ती दाखवायची आणि व्यवस्थित अशी पूजा करून घ्यायची. त्यानंतर कलशातील ज्या वस्तू आहेत म्हणजे खडामीठ सोडून आणि पैसे सोडून ज्या वस्तू आहेत त्या आपण अशा एका पोटलीमध्ये बंदिस्त करून आपल्या तिजोरीत ठेवायच्या. जे तांदूळ आहेत कलशाच्या खाली ठेवलेले ते आपण आपल्या साठवणीतल्या तांदळामध्ये ठेवायचे. सोन्याची जी वस्तू आपण ठेवली होती तर ती आपण जिथे होती तिथे ठेवू शकतो आपल्या नेहमीच्या ठिकाणी. तर अशा प्रकारे हे सगळं करायचं आहे. आणि जे खडामीठ आहे ते निगेटिव्हिटी शोषून घेतं, त्याच्यामुळे ते आपल्या बेसिनमध्ये आपण ते आपल्या पाण्यामार्फत वाहून घालवायचं, म्हणजे त्याच्यातून जी काही निगेटिव्हिटी असते ती दूर होते. आणि जी पोटली आपण बांधून ठेवली आहे तर ती पुढच्या वर्षी अक्षय तृतीयेला काढायची आणि त्यातलं सामान आपण आपल्या कऱ्यामध्ये ठेवू शकतो. त्यामध्ये असलेल्या लवंगा आणि वेलची आपण झाडाच्या खाली पुरून टाकायच्या. हे सगळं आपण पुढच्या वर्षी करायचं. प्रार्थना करताना आपण स्वतःसोबतच इतरांसाठी, सगळ्या विश्वातील जीवांसाठी प्रार्थना करायची. आरोग्य सगळ्यात मोठी संपत्ती, ती देखील मागायची. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.